आपण या ठिकाणी आपल्या धर्मवीर संभाजी नागरी सहकारी पतसंस्थेच्या धर्मवीर दिनदर्शिका दोन हजार सव्वीसच्या प्रकाशनाच्या निमित्ताने एकत्रित झालेलो आहोत. या कार्यक्रम प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या पतसंस्थेचे आधारस्तंभ किल्ले शिवनेरीचे शिलेदार आदरणीय आपला माणूस आमदार शरददादा सोनवणे यांची प्रमुख उपस्थिती आणि त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतो. त्याचबरोबर आमच्या संस्थेच्या असणाऱ्या सभासद ज्यांची नव्यानेच त्या ठिकाणी जुन्नर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी नियुक्ती झालेली ते आदरणीय सुजाताताई मधुकर काजळे या देखील या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहेत.
नारायणगावच्या कन्या सांगा ना पहिल्या.
त्या आमच्या धर्मवीरच्या सभासद आहेत पतसंस्थेच्या. त्याला कारण म्हणजे आमचे संस्थेचे असणारे ज्येष्ठ सभासद भाऊकाका नांगरे यांच्या त्या सुकन्या आहेत. त्यांचं माहेर आपल्या नांगरे परिवाराचं आहे. त्यांचे बंधू सचिन भाऊ नांगरे यांचं मुक्ताई ज्वेलर्सचा या ठिकाणी उपस्थित आहे. मुक्ताई ज्वेलर्सचा या ठिकाणी चांगला असा व्यवसाय आहे आणि त्या व्यवसायाच्या माध्यमातून त्यांचे ऋणानुबंध आमच्या धर्मवीर संभाजी पतसंस्थेची जुळलेले आहे. योगायोगाने आज दिनदर्शिका प्रकाशन सोहळा आणि नारायणगावच्या विविध विकास कामांचं उद्घाटन होतं आणि त्यानिमित्ताने दादा नारायणगावात उपस्थित होते. दादा, दादांचे वडील भीमाजी काका सोनवणे, शशीभाऊ हा सगळा सोनवणे परिवार धर्मवीर संभाजी पतसंस्थेचा अतिशय म्हणजे सभासद तर आहे, परंतु अतिशय संलग्न आहे. कारण दादा हे आमच्या चेअरमन प्रवीणदादा डेरे यांचे मावस भाऊ आहे. त्यामुळे आमच्या संस्थेशी त्यांची विशेष अशी सलगी आणि विशेष असा जिव्हाळा आहे. आज आम्हाला हा योग आला की दादांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा पार पडतोय. निश्चित दादा तुमच्या मार्गदर्शनाखाली संस्थेची प्रगती अतिशय प्रगतीपथावर आहे. पंचावन्न कोटीच्या ठेवीचं उद्दिष्ट संस्थेने गाठलेलं आहे. जवळजवळ चाळीस कोटी कर्ज वाटप झालेलं आहे. आणि दादा शंभर कोटीच्या व्यवसायाकडे वाटचाल करत असताना नव्यानेच आपण खासबाब म्हणून या ठिकाणी गुंजावाडी चौदा नंबर या ठिकाणी आणि ओझर श्री क्षेत्र ओझर या ठिकाणी नव्याने शाखांची मंजुरी देखील त्या ठिकाणी आणलेली आहे. त्यामुळं निश्चित भविष्यकालीन भविष्याच्या कालावधीत आदरणीय प्रवीणदादा डेरे, आदरणीय कादी सर, सर्व संचालकांच्या उपस्थितीमध्ये आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली संस्था निश्चित प्रगतीपथावर जाणार आहे. आधी दिनदर्शकांना प्रकाशन सोहळ्याच्या आधी एक विशेष सत्कार दादा या ठिकाणी घ्यायचा आहे. तो म्हणजे आपल्या नवनिर्वाचित अशा नगराध्यक्षा ज्या संस्थेच्या हा संस्थेच्या नवनिर्वा संस्थेच्या सभासद आहेत त्या आदरणीय सुजाताताई मधुकर काजळे यांचा सत्कार आदरणीय अध्यक्ष प्रवीणदादा डेरे आणि उपाध्यक्ष महबूब काजी सर, ते तुमचं ठीक, आणि महिला सभा संचालिका आदरणीय संध्याताई गायकवाड, नारायणगावच्या प्रथम लोकनियुक्त सरपंच आदरणीय शुभदाताई वावळ यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी होत्या.
प्रवीण डेरे उपाध्यक्ष. आई टाका, अंगठी टाका दादा, अंगठी टाका दादा, अंगठी टाका. सन्मान करून टाका. क्या बात है.
छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की.
त्या वतीने आदरणीय दादा या ठिकाणी उपस्थित आहेत. दादांचा देखील त्या ठिकाणी सत्कार होतोय. मी आदरणीय बाबूभाऊंना विनंती करेल की दादांचा आपण या ठिकाणी सत्कार करायचा आहे.
आता चाळीस सत्तर घेतले असेल आतापर्यंत.
हा असू दे आता काय. तर त्याचबरोबर आज दादांसमेत आलेले आपल्या बोरी कंदाळी गटातील सर्वच म्हणजे आदरणीय काळेदादा असतील, संभाजी शेठ या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे संस्थेचे असणारे मार्गदर्शक किरणदादा सोलाट देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं पतसंस्थेच्या वतीने मनपूर्वक असं स्वागत करतो. आणि दिनदर्शिका प्रकाशन सोहळ्याला दादा तुम्ही आधी शुभेच्छा द्या आणि मग प्रकाशन करा. एक दोन मिनिटात शुभेच्छा द्या.
घ्या. आमचे काका स्वर्गीय गुलाबराव डेरे यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. छत्रपती धर्म धर्मवीर संभाजी नागरिक पत संस्था यांच्या कॅलेंडरचा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी उद्घाटन समारंभ संपन्न झालेला आहे. आदरणीय आमचे बंधू प्रवीण दादा, आदरणीय काजी सर आणि सर्व संचालक मंडळ, किरण दादा पण संचालक आहे मला वाटतं ना,
हा
आपण सगळीच मंडळी
गुंजवाडी शाखा आहे दादा.
तंटामुक्ती अध्यक्ष किरण दादा या नगरीच्या सन्मान्य जुन्नरच्या प्रथम नागरिक सुजाताताई, सुजाताताईचा करता माहेर हे आहे नारायणगाव आणि सासर जुन्नर आहे. अतिशय चांगल्या मताधिक्याने या अतिशय चुरशीच्या लढतीमध्ये त्या विजय झाल्या. धर्मवीर संभाजी पत संस्थेने त्यांचा या ठिकाणी नागरिक सत्कार केला. या प्रसंगी आदरणीय शुभदाताई, आदरणीय बाबूरावजी, आदरणीय अनिल तात्या असेल, आदरणीय संतोष दादा असेल, हरीफभाई असेल, संतोषजी दांगट असेल, साळवाडी आणि बोरीचे दोन्ही सरपंच म्हणजे संभाजीराजे असेल, दिनेशराव असतील, गणेशराव असतील, रामदासराव असतील, खरं तर सगळ्यांची नावं घेतली पाहिजे. राजू आता काय बाबूसाहेब, संजयताई, आपण सगळीच मंडळी उपस्थित सर्व सन्माननीय नागरिक बागेश्वर पासून तर आमच्या नारायणपासून आपण सगळीच मंडळी, अजितदादापासून आपण सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. हा दिग्दर्शन कॅलेंडरचा या ठिकाणी सोहळा संपन्न झाला असं मी जाहीर करतो आपल्या सर्वांच्या साक्षीने.
आणि बिन्नी साहेब, या पतसंस्थेचं काम खूप चांगलं आहे. तुमचे तुम्ही आता नवीन शाखेला मान्यता आणलेली आहे. धर्मवीरची वाटचाल चालू झालेली आहे. मीच होतो सांगायला तुम्हाला मागच्या वेळेला की हातपाय पसरा, थोडं बाहेर चला, जग तुम्हाला वाट पाहत आहे आणि नेहमी जगाच्या स्वागतासाठी आपण उतरायचं असतं, थोडं धाडस करायचं असतं. तुम्ही ते केलंय. अनेक वर्ष संस्था उघडल्यापासून तुम्ही नारायणगाव सोडत नव्हते, आता मात्र तुम्ही बाहेर पडलेले आहात. आणि या स्पर्धेच्या युगामध्ये लोक आपल्याला सन्मानाने पाहतात. तुमचा या संस्थेचा कारभार चांगला आहे आणि आम्ही हितचिंतक आहोत. मी असेल, माझे वडील भीमाशंकर शंकर सोनवणे असेल, आम्ही सगळे मंडळी आपल्या ह्या संस्थेशी अतिशय निगडीत आहोत, जवळचे आहोत. अनेक वेळेला मधले काही कार्यक्रम मला माझे खर्च या निवडणुकीनंतर विधानसभेच्या जबाबदारीमुळे चुकलेत, पण आज हा महत्त्वाचा कार्यक्रम नवीन वर्षाचा माझ्या हातामध्ये कॅलेंडरचा आला. मी स्वतःला भाग्यवंत समजतो. मी या नारायणगाव नगरीच्या बाहेर वासेल आणि जुन्नर नगरीच्या त्या प्रथम नागरी म्हणून त्या मतात चांगल्या मताधिक्याने निवडून आल्या आणि भगवा फडकल्याबद्दल मी त्यांचं मनापासून कौतुक करतो आपल्या सर्वांच्या साक्षीने. आणि विकासाची गंगा आता व्हायला लागलेली आहे. जुन्नर तालुक्याचं नेतृत्व मी करतोय आणि आता जिल्हा परिषद पंचायत समिती यांची जबाबदारी माझ्याकडे पक्षात दिलेली आहे. आणि ह्या जबाबदारीबरोबर एकसष्ट नगरसेवक नवी मुंबई यांचा समन्वयक म्हणून शरद सोनवणेला जबाबदारी मिळालेली आहे. आजच पत्र खाली आलेलं आहे. त्यामुळे मला जबाबदार म्हणून त्यांनी आता आणि त्यांनी अधोरेखित केलेलं आहे. आणि एकदा जर शिवनेरीला जर त्यांनी अजून मानाचं पान दिलं तर मला असं वाटतं की राज राज्याला दबवायचं काम मात्र या शिवरायानंतर शरद सोनवणे करेल, कारण मी त्यांचा मावळा आहे. अजिबात थांबणार नाही, अजिबात बिलकुल या उसंत घेणार नाही. अटके पार लढाई करू, आपला पक्ष वाढवू, लोकांच्या हिताचं काम करू. मी एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो. माझ्यावर जबाबदारी त्यांनी दिलेली आहे. आणि जिल्हा परिषद पंचायत समितीला या गटातून ज्यांनी आयुष्य घालवलं या शिव शिव शिवसेनेसाठी, आपल्याला माहिती आहे की बाबुरावचे वडील सर्वश्री बाळासाहेब पाटील यांनी त्यांच्या आयुष्यातली पन्नास वर्षे कारकिर्दीमध्ये घालवली आपल्या सगळ्यांच्या बरोबर. बाबुरावची जवळजवळ पंचवीस तीस वर्षे आपण वादळी पाहतोय, संघर्षाची पाहतोय, तुम्ही त्यांना साथ देताय. एक चेहरा मोहरा बदलला आहे ह्या नारायणगावचा आता. त्यामुळे त्यांच्या ज्या सौभाग्यवती आहेत, त्यांचं माहेर आहे उमरजचं हांड्यांचं आणि माझ्या मिसेसचं माहेर आहे हांड्यांचं, त्यामुळे तसे आम्ही साडू आहे आणि आम्ही नातेसंबंधात आलोच आहोत. खरं तर त्यांच्या वडिलांचं आजोळ सुद्धा घोडेगावचं आहे आणि माझे आजोळ घोडेगावचं आहे. म्हणजे असं एकदम जवळचं नाते. ते आमदार आहे आणि मी सुद्धा आमदार आहे. म्हणजे अशा सगळ्या आनंदाच्या गोष्टी जुळत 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 आता मात्र विजयाची उंची गाठायचा निर्णय झाला आहे. मला खात्री आहे पुणे जिल्ह्यात सगळ्यात जास्त मताधिकारी सीट कुठे निवडून येईल ते नारायणगावचं येईल असं मला खात्री झाली. नारायणगाव वाघवाडीचं.
मी मनापासून नेहाताईला सुद्धा त्यांच्या शुभे त्यांच्या पुढच्या कारकिर्दीला शुभेच्छा व्यक्त करतो. धर्मवीर पतसंस्थेला शुभेच्छा देतो की अतिशय जोरात काम करा. आम्ही सगळे आपले हितचिंतक आहोत. नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि आपण सर्वांनी एकमेकांचे होऊन या तालुक्याचा विकास राज्याच्या पटलावर घेऊन जाऊ एवढा विश्वास व्यक्त करतो. जय शिवराय.
दादा दादा एक हातात धरा, एक एकच फोटो हातात धरा सगळ्यांनी. खाली. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.